नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेलपेंटवरती मीठ टाकल्याचे फायदे बघणारच आहोत, त्याचबरोबर काही महत्त्वाच्या युजफुल टिप्स आणि ट्रिक्स देखील बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास शेअर करा. तर या ठिकाणी बघू शकतात, पहिली टिप्स अशी आहे नेलपेंटसाठी. आता बऱ्याचदा लहान मुलं झाली किंवा आपल्याकडून देखील नेलपेंट खाली सांडते किंवा आपल्या कुठल्याही फर्निचरवरती ती चुकून लागते, परंतु नेलपेंटचे डाग असे असतात की जे धुतल्यानंतर धुवूनसुद्धा निघत नाही, इतके म्हणजे पॅक चिपकलेले असतात. तर बघू शकतात आपण हे काढण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने एक ट्रिक घेऊन आलेलो आहोत. ती म्हणजे काय आहे ते व्हिडिओ तुम्हाला बघितल्यानंतर कळेलच. बघू शकतात या ठिकाणी फरचीवरती नेलपेंट अशा पद्धतीने सांडले आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे कलर्सचे डाग जरी सांडलेले असेल किंवा लिपस्टिकचे डाग जरी सांडलेले असेल ते देखील या पद्धतीने काढू शकतात. बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जे की आपल्याकडे सर्वांकडे असतंच. आणि अशा पद्धतीने तुम्हाला फक्त त्यावरती ते मीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात जे नेलपेंटचे खूप पॅक जे डाग असतात जे की धुतल्यानंतर देखील निघत नाहीत, ते अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी निघण्यास सुरुवात झालेली आहे. नक्की तुम्ही याचा उपयोग करा, तुम्हाला यापासून नक्की फायदा होणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी असेच नवनवीन टिप्स आणि ट्रिक्स नेहमी घेऊन येत असते. बघू शकतात खूप सोप्या पद्धतीने आपण हे डाग काढलेले आहे. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे, बऱ्याचदा महिला किचनमध्ये काम करत असताना म्हणजे काही कापत असताना तिला चाकूने कापल्या जातं आणि रक्त निघायला सुरुवात होते, परंतु त्यावेळेस इमर्जन्सीमध्ये आपल्याकडे औषधही नसतं. तर बघू शकतात अशा पद्धतीने थोडं छोटंसं जर तुम्हाला लागलं असेल आणि औषध नसेल तर त्यावेळी तुम्ही या ठिकाणी घरगुती पद्धतीने याला व्यवस्थित करू शकतात, ज्यामुळे तुमची वेदना देखील कमी होईल. आणि हो, जास्त जर घाव मोठा असेल तर नक्कीच दवाखान्यात जा, पण छोटा जर जखम असेल तर नक्कीच अशा पद्धतीचा तुम्ही वापर करू शकतात. या ठिकाणी आपण घेतलेले आहे साखर आणि थोडीशी साखर तुम्हाला ह्या कापलेल्या जागेवर ठेवायचं आहे, जेणेकरून जे जिथून ब्लड निघतंय त्या जागी जर साखर टाकली तर नक्कीच तुम्हाला थंड वाटेल आणि वेदना कमी होण्यास खूप मोठी मदत या ठिकाणी होईल. व्हिडिओ आवडल्यास इतर मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स अशी आहे, नेलपेंटसाठीच आहे. अजून एक पद्धतीने आपण ही जी नेलपेंट खाली सांडल्यानंतर किंवा इतर कुठे फर्निचर किंवा हातावरती समजा लागली तर ती कशी काढण्याची अजून एक वेगळी पद्धत या ठिकाणी मी घेऊन आलेली आहे. बघू शकतात अशा पद्धतीने समजा नेलपेंटचा डाग कुठे लागला कपड्यावरती म्हणा किंवा फरचीवरती किंवा तुमच्या फर्निचरवरती किंवा लहान मुलांनी लिपस्टिक किंवा कलर्स असं काही जर कुठे सांडलं तर ते काढण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी वापरणार आहोत. बघू शकतात या ठिकाणी लागणार आहे कोलगेट आणि अगदी थोडंसं कोलगेट तुम्हाला यावरती टाकून घ्यायचं आहे. तुम्ही व्हाईट कोलगेट देखील घेऊ शकता, तुमच्याकडे जे कोलगेट असेल त्याचा उपयोग तुम्ही इथे करू शकतात. आणि अशा पद्धतीने तुम्हाला कोलगेट टाकल्यानंतर फक्त थोडंसं बोटाने चोळायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी घासण्याची किंवा धुण्याची देखील गरज नाही आहे. अशा पद्धतीने चोळल्यानंतर एक कपड्याने तुम्हाला हे व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्या डोळ्यासमोर आहे, किती इझी आपण हे डाग काढलेले आहेत. नक्कीच या पद्धतीचा वापर करून तुमच्या घरात जर असे मुलांनी डाग केलेले असेल किंवा तुमच्याकडून देखील नेलपेंटचे अशा हाताला देखील डाग पडतात, ते काढण्यासाठी या पद्धतीचा नक्कीच उपयोग करा. धन्यवाद.